Chinchwad Vidhansabha मतदारसंघातून शंकर जगताप यांनी ऐतिहासिक विजय असा मिळवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. 1 लाखाहून अधिकचं मताधिक्य शंकर जगताप हे घेऊन विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहतोय भाजपच्या महिला पदाधिकारी जल्लोष साजरा करतायत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आपण पाहतोय Chinchwad Vidhansabha मतदारसंघात ऐतिहासिक असा विजय झाले, 1 लाखहून अधिक मताधिक्य घेऊन शंकर जगताप विजय झाले. काय भावना व्यक्त करा?
स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांची जी कार्यपद्धती होती त्या कार्यपद्धतीला पुढे आमच्या वहिनी अश्विनीताई जगताप यांनी नाती जपत ज्या पद्धतीनं शंकरभाऊ जगताप हे त्यांच्या मागे उभे राहून खंबीर नेतृत्व करत होते, आज ते नेतृत्व सिद्ध झालंय. आणि ह्या उत्तम उत्कृष्ट कर्तृत्व, उत्कृष्ट नेतृत्व आणि उत्कृष्ट वक्तृत्व असलेले शंकरभाऊ जगताप आणि लक्ष्मणभाऊ यांचे आशीर्वाद आणि अश्विनीचा आशीर्वाद आणि लाभलेला लाडक्या बहिणींचा साथ यामुळे आज शंकरभाऊ जगताप प्रचंड मताने निवडून आले. त्याबद्दल मी समस्त महिला वर्गाचे खूप खूप आभारी आहे.
तर आपण पाहतोय भाजपच्या लाडक्या बहिणींनी आपला लाडका भाऊ शंकर जगताप यांच्यासाठी जोर लावला होता. आज निकाल आलेला आहे, 1 लाखाहून अधिकचं लीड मिळालं. एकंदरीत कसं पाहताय?
लाडक्या बहिणी तर मागे होत्याच, पण लाडक्या बहिणी फक्त स्वतः एकट्या उभ्या नाही राहिल्यात, तर लाडक्या बहिणींनी त्यांचं कुटुंबही त्यांच्या मागे उभं केलंय आणि त्या हिशोबाने आज लक्ष्मण भाऊंचे हे शिलेदार शंकर भाऊ चांगल्या मताने निवडून आले.
आणि आपण पाहतोय या Chinchwad Vidhansabha मतदारसंघात जगताप पॅटर्न पुन्हा एकदा चाललाय, कसं पाहताय?
जगताप पॅटर्न म्हणजे Chinchwad Vidhansabha अगदी त्यांचा घर असल्यासारखं आहे, म्हणजे सगळं कुटुंब त्यांच्या बरोबर आहे. चिंचवड विधानसभेमध्ये जे लक्ष्मण भाऊ जगताप यांनी जे काम केलेलं आहे आणि त्याच कामाची पावती अश्विनी वहिनीला पण ती मिळाली. आणि आज सुद्धा लक्ष्मण भाऊ जगतापचे आशीर्वाद आणि शंकर भाऊचा त्यांच्या बरोबर त्यांच्या पाठीमागं कष्ट करायचं काम हे पडद्याआड असून शंकर भाऊने खूप मोठ्या प्रमाणे काम केलेलं आहे.
तर तुम्ही भावनिक झालात, आधी लक्ष्मण भाऊ होते ते आता नाही येत आपल्यात आणि शंकर भाऊंनी त्यांची धुरा सांभाळली, ते आता आमदार झाले.
मग आता शंकर भाऊ सुद्धा ही धुरा सांभाळणार, कारण लक्ष्मण भाऊचा आशीर्वाद आहे, त्यांना हा सगळा अनुभव आहे आणि उच्च शिक्षक आहे, त्यांच्यामध्ये खूप चांगलं म्हणजे त्यांना काम करायची एक संधी सर्व नागरिकांनी दिली. आणि आता सुजाताताईंनी सांगितलं की महिला भगिनी लाडकी बहीण, लाडकी बहीण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी होती आणि सर्व महिला भगिनी अगदी चुलीपर्यंत जाऊन प्रचार करत होत्या. शंकर भाऊच्या पाठीमागे खंबीर उभ्या राहिल्या. त्यांचं कुटुंब, सर्व कार्यकर्ते आणि वयस्कर त्यांना सुद्धा खूप अभिमान होता की शंकर भाऊ निवडून यायला पाहिजे आणि हे लक्ष्मण भाऊचं ज्या गोट स्वप्न राहिलेलं आहे हे शंकर भाऊ पूर्ण करणार आहे. या पिंपरी चिंचवडच्या शहरामध्ये नुसतं चिंचवड विधानसभाच नाही, पण शंकर भाऊ जसं लक्ष्मण भाऊ काम करत होते त्याच पद्धतीने शंकर भाऊ चिंचवड विधानसभेचे आणि शहराचे काम चांगल्या पद्धतीने करणार आहे.
आणि आपण पाहतोय या ठिकाणी Chinchwad Vidhansabha मतदारसंघातून आता शंकर जगताप विजयी झालेत. सगळ्यांना अपेक्षा आता मंत्रिपद मिळावं.
मंत्रीपद मिळणारच ना, कारण आमचे मोठे बंधुराज त्यांनी 38 वर्ष राजकारण केलं, ते चांगल्या प्रकारे केले म्हणून 38 वर्ष राजकारणात होते. त्यांचा आशीर्वाद जाणारच नाही बारक्या भावाच्या पाठीशी. वाडवाडलाची पुण्य, सगळे नगरसेवक, आजी माजी सगळ्यांनी चांगलं सहकार्य केलं, त्याच्यामुळे सगळ्याच्या लीडनी आले ते निवडून.
खरं तर आपण पाहतो आज खूप मोठा क्षण आहे भाजपसाठी. अशातच आज लक्ष्मण भाऊ आपल्यात नाहीये, उणीव जाणवते त्यांची.
उणीव जाणवते ना, आता बंधू म्हणलं उणीव जाणवणार. मी त्यांची मोठी बहीण आहेत, आम्हाला भाऊची उणीव जाणवणारच नाही. ते असते तर अजून आनंद वेगळाच वाटला असताना, त्यांच्या आनंदाने अजून वेगळं येतं. आता थोडं दुःख बी वाटतं ना आनंद बी आहे भाऊचा. पण आमचे सगळे जगताप कुटुंब, सगळे आमचे नातेवाईक, पै पाहुणे, सोयरे सगळे याच्यात उतरले होते, त्याच्यामुळे सगळ्याच्या सहकार्याने सगळ्या नगरसेवक, आजी माजी सगळी सगळ्यांच्या सहकार्याने म्हणजे
खरं तर निश्चितच आपण पाहतोय भाजपची मोठी ताकद जी आहे ती Chinchwad Vidhansabha मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळते. ताई काय सांगाल, आपण पाहतोय ऐतिहासिक असा विजय झालेला आहे.
हो, लक्ष्मण भाऊ झाले, अश्विनीताई झाले, त्यानंतर शंकर भाऊनी खूप बहुमताने विजय घेतलेला आहे. त्यातच माझा आमच्या महायुतीचा म्हणजे बीजेपी सरकारने खूप मोठे योगदान आहे याच्यामध्ये. आणि मयदादा झाले, अण्णादादू बनसोडे झाले, तसेच आमचे शंकर भाऊ झाले, यांच्या विजयात आम्ही सगळे खूप महिला आनंदी आहोत. आणि आमचं महायुतीचे सरकार आलं आणि आमचे देवाभाऊ मुख्यमंत्री होतील याचाच आम्हाला खूप आनंद आहे.
नक्कीच आपण पाहतोय संपूर्ण राज्यभरात या ठिकाणी जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. काही ताई आपल्या सोबत आहे, ताई काय सांगाल?
भाऊंचंही काम छान होतं, शेठचंही, शंकर भाऊंचंही काम छान होतं. त्या कामाची पावती म्हणून आम्ही बहिणी तर नेहमीच उभं हजर होतो, पण 100% काम चांगलं असल्यामुळे 1,05,000 मतांनी आमचे शंकर भाऊ विजयी झाले. शंकर भाऊंचा, शंकर भाऊंचा.
निश्चित आपण पाहतोय महिलांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आता जल्लोष जो आहे तो Chinchwad Vidhansabha मतदारसंघात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. शंकर जगताप यांच्या रूपाने जे आहे चिंचवड विधानसभेचा जो बालेकिल्ला आहे तो भाजपने पुन्हा एकदा राखलाय. आपण पाहू शकतो 1 लाख दोन अधिकचं मताधिक्य घेऊन शंकर जगताप हे विजय झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन बांधा शिवराय सह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.